आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसा, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखरे आणि सर्जा ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला एकविरा प्रसन्न घोट, अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोळे यांचा छोटा सर्जा पळाला. छोटा सर्जा आणि पाखऱ्याची गाडी आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न पलवान बाजीराव शेटमाने घरणिकी, अक्षय मोरे गोडोली, प्रकाश पवार सर दाडोली, गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचवाडा या गाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. या सेमीमध्ये सामना झाला. सामन्यातली एक गाडी पळाली. बाळमा प्रसन्न बाजीराव शेठ माने घरणिगे यांचा छब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा बलमा. आणि सामन्यातली दुसरी गाडी प्रकाश पवार सर दाडोली यांचा लक्ष आणि गोपाळबाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांचा लक्ष्या. लक्ष्या लक्ष्या बलमा आणि छब्या आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जयशंकर महाराज प्रसन्न बाजी ग्रुप कापेल येरवळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जयशंकर महाराज बाजी ग्रुप कापिल येरवळे यांचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला तानाजी काका जांभरे यांचा राहुल्या पळाला. राहुल्या आणि बाजीची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी बलवडीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी देवीखिंडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावरे आणि त्याच्या जोडीला पळाला लखन शेठ भगत, किरण शेठ भगत, योगेश शेठ भगत शिरसुपळकरांचा सुंदर. सुंदर आणि बावऱ्याची सुंदर अशी गाडी पळाली. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
आजच्या या मैदानातील बलवडीकरांचं मैदानात तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी प्रेम थोरात सावळाज या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन कदम शेळकबाव, पिंटू कदम शेळकबाव यांचा रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला नरेंद्र माणिक शेठ सावंत, नितीन लाड नांदोशिक यांचा भारत.
भारत आणि रायफलची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री भवानी देवीच्या यात्रेनिमित्त संपन्न झालेलं मैदान बलवडी खानापूरकरांचं मैदान, सरकार केसरी पहिल्या पर्वाचं पहिला मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय शेठ जाधव कलेडन बोध या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण यांच्या नावावरती नशीब अजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. बबन शेठ यमगर मासुरने प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजीराव आणि त्याच्या जोडीला पळाला आरव सचिन माळवे झरे यांचा गाठ्या. गाठ्या आणि बाजीरावची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
गावचा साज पळाला. भव्य आणि दिव्य मैदान सरकार केसरी आयोजित भवानी देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव शाळगाव ही गाडी खऱ्या अर्थानं बलवडीच्या मैदानातील सरकार केसरीची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर यांचा रायना आणि त्याच्या जोडीला पळाला प्रशांत भैया डिसले सुळेवाडी यांचा भारत. भारत आणि रैनाची सुंदर अशी गाडी पळाली. ते आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं सरकारी युथ फाउंडेशन बलवडी, बलवडी ग्रामस्थ यांच्या वतीनं पुन्हा एकदा शतशः आभार.